Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझा महाविद्यालयातील पहिला दिवस निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. 10 वर्षे शिक्षण घेऊन आज 11वीत जाताना छातीत धडधड होत होते, कारण महाविद्यालयातील भुरळ घालणारे नवीन वातावरण, त्या वातावरणात मी भुजले होते. पण तसे न दाखवता मी धिटाई दाखवत होते. सूचना फलकांपाशी विद्यार्थ्यांनी खूप गर्दी केली होती. मुलांचे मुलींचे गट इकडे तिकडे आनंदाने फिरत होते. काही जण मुलींकडे बघत गमतीदार शेरे मारत होते. एकमेकांकडे पाहत एकमेकांना टाळ्या देत मोठ्या मोठ्याने हसत गप्पा टप्पा चालू होत्या. विविध प्रकारच्या पोशाखांचे तर संमेलनच भरले होते. काही जण तर कोणाकोणावर इम्प्रेशन मारण्याच्या प्रयत्नात होते. मग त्या गर्दीत घुसून आम्हाला आमची तुकडी आणि वर्ग खोली कोणती हे पाहावेच लागले. गंमत म्हणून महाविद्यालयात फेरफटका मारला. आमचा वर्ग पाहून मी खुश झाले. पंखे, दिवे, मोठा फळा, प्राध्यापकांसाठी छोटेसे व्यासपीठ होते. ती सारी व्यवस्था पाहून मला अतिशय आनंद झाला. तेवढ्यात मला माझ्या शाळेतल्या 2-3 मैत्रिणी भेटल्या. मग आम्ही संपूर्ण महाविद्यालय भटकलो. प्रयोगशाळा पाहून थक्क झालो. ती भव्य प्रयोगशाळा पाहून मला स्वतःला शास्त्रज्ञ बनल्यासारखे वाटले. जिमखाना पाहून झाल्यावर आम्ही कॅन्टीनला भेट दिली. कॅन्टीनमधील ते उत्साही वातावरण पाहून मी हरकूनच गेले. पण सगळ्यात माझ्या मनात ठसले ते महाविद्यालयातील ग्रंथालय. सगळे काही भव्य आणि भव्य होते. महाविद्यालयाच्या त्या दर्शनाने मी भारावूनच गेले. आपण उच्च वातावरणात शिरलो आहोत, उच्च पातळीवर पोहोचलो आहोत असे मला वाटू लागले. आनंदाने व अभिमानाने माझे मन भरून गेले. प्राचार्यांच्या स्वागतपर व्याख्यानाची वेळ झाली म्हणून आम्ही घाईघाईने महाविद्यालयाच्या सभागृहाकडे वळलो. तो हॉल गच्च भरला होता. 90% वा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्याच रांगेत काही खुणा राखून ठेवल्या होत्या. प्राचार्य व प्राध्यापक आल्यावर सर्व सभागृह शांत झाले. अगदी मोजक्या शब्दात प्राचार्यांनी सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत केले आणि गोड शब्दात विद्यार्थ्यांना त्यांच्या कर्तव्यांची आणि हक्कांची जाणीव करून दिली. नंतर प्राचार्यांनी 90% व त्याहून अधिक गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला. त्यांना पहिल्या वर्षांची सर्व पुस्तके बक्षीस म्हणून दिली गेली. कार्यक्रम संपल्यावर महाविद्यालयाच्या मैदानातून मी मैत्रिणींबरोबर घरी निघाले. एक प्रकारच्या स्वप्नील वातावरणात स्वार होऊन मी घरात शिरले. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की लिहून कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.